बघणारा माणूस इथं तुमच्या कर्जतमध्ये येणार आहे.
अख्ख्या महाराष्ट्रातला एक बघणारा माणूस कर्जतकरांनी दाखवून द्यायचं की आणि कर्जतकरांनी दाखवून द्यायचं की हे तुम्ही ठरवायचंय, इथं पंच करत राहते हे सगळं काय लिखापडी आहे ती त्यांच्यापासून होणारच आहे की तिथल्यासारखं नाही.
आणि इथं तुमच्या कर्जतमध्ये येणार आहे. झालं नाही कसं व्हायचं, कसं करायचं झालं नाही कसं व्हायचं, कसं करायचं, हे तुम्ही ठरवायचंय. इथं पंच करत राहते हे सगळं काय लिखापडी आहे ती त्यांच्यापासून होणारच आहे की तिथल्यासारखं नाही.
आवल्याने नगर तुमच्या नगरमध्ये जे झाले महाराष्ट्राचे जे तिथं गालबोट लागलं तसं तिथं गालबोट लागणार नाही.
आवल्याने नगर तुमच्या नगरमध्ये जे झाले महाराष्ट्र जे तिथं गाय पैलवान असो, कुठल्याही तालमीचा असो, कुठल्या जिल्ह्याचा असो, त्याला योगदान देण्याचं काम तुमच्या जिल्ह्याचा असो, त्याला योगदान देण्याचं काम तुमच्या धर्तीमधनं जाणार आहे.
कोणाचाही बोट लागला तसं तिथं गालबोट लागणार नाही. कोणाचाही पैलवान असो, कुठल्याही तालमीचा असो, इथून तुमच्या इथून तुमच्या धर्तीमधनं जाणार आहे.
आणि हे धरती तिथं जे नाव तुमचं आज नगर जिल्ह्याला आणि हे धरती तिथं जे नाव तुमचं आज नगर जिल्ह्याला गालबोट लागलं ते तसं इथं गालबोट न लागता ह्याच धर्तीमधनं तुमचं नाव सगळ्या महाराष्ट्रात जावं.
गालबोट लागलं ते तसं इथं गालबोट न लागता ह्याच धर्तीमधनं तुमचं नाव सगळ्या महाराष्ट्रात जावं आणि दादा राजकारण तर चाललेलं आहे आणि दादा राजकारण तर चाललेलं आहे.
आणि राजकारणात काही उपयोग नाही.
आम्हीही महाराष्ट्राचे कुस्तीगीर परिषदमध्ये अर्जुन आम्हीही महाराष्ट्राचे कुस्तीगीर परिषदमध्ये अर्जुन अवॉर्ड मिळाला.
राजकारणात काही उपयोग नाही. आवाड मिळाला, तीन अर्जुन अवॉर्ड महाराष्ट्राला मिळाले.
तीन अर्जुन अवॉर्ड महाराष्ट्राला मिळाले आतापर्यंत.
आतापर्यंत कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेने मिळालं.
म्हणजे त्याच्यापासूनच आपण आज खेळायला मिळालं लहानाचे मोठे आम्ही त्या त्या संस्थेमध्ये वाढलो, त्या संस्थेमधनं आज खरी कुस्ती संघटना, आता दाताने सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं आता बरेच जण दाताने सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं कसे घडले काय घडले सगळ्याला माहिती आहे.
कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेने मिळालं. म्हणजे त्याच्यापासूनच आपण आज खेळायला मिळालं, लहानाचे मोठे आम्ही त्या त्या संस्थेमध्ये वाढलो. त्या संस्थेमधनं आज खरी कुस्ती संघटना कसे घडले काय घडले सगळ्याला माहिती आहे. आणि कुठं घडले सगळ्याला माहिती आहे, राजकारणीवाल्याला पण माहिती आहे.
आणि कुठं घडले सगळ्याला माहिती आहे, राजकारणीवाल्याला पण माहिती आहे, हे सगळ्याला माहिती आहे.
हे कसे घडले काय घडले आणि पुन्हा काय केलं, हे कसे घडले काय घडले आणि पुन्हा काय केलं, हे सगळ्याला माहिती आहे.
पण आज सगळे ते आपल्या विरोधात उभा आहेत.
पण आज सगळे ते आपल्या व्हॉट्सअपला की कोणी खेळू नये, पैलवानाला खेळाय म्हणण्याची आवश्यकता नाही आली पाहिजे.
की आजही काहीतरी आले विरोधात उभा आहेत. की आजही काहीतरी आले व्हॉट्सअपला की कुणी खेळू नये, पैलवानाला खेळाय म्हणण्याची आवश्यकता नाही आली पाहिजे.
कुठल्याही राजकारणी असू द्या, कुठल्याही काही घेणं देणं नाही खेळाडू, कुठल्याही राजकारणी असू द्या, कुठल्याही काही घेणं देणं नाही खेळाडू.
खेळाडूंशी त्याने एक ब्रह्मचारी त्या रात्र दिवसांचे रात्र घामाचं रक्ताचं पाणी करून त्या इतकं घाम घामाचं रक्ताचं पाणी करून त्या इतकं घाम गाळतो, पैलवान सकाळी चार वाजता उठतो, त्या रक्ताचं पाणी गाळावं, अरे पण होऊ द्या ना.
रात्र दिवस त्याने एक ब्रह्मचारी त्या रात्र दिवस रात्र घामाचं रक्ताचं पाणी त्या रक्ताचं पाणी गाळावं, त्यांना काही घेणं देणं नाही, नाही खेळलं पाहिजे. अरे त्यांना काही घेणं देणं नाही, नाही खेळलं पाहिजे.
तसं दाताने सांगितलं चार दिवसाला बाळ जन्माला आलं, लगेच त्यांनी चार दिवसाला बाळ जन्माला आलं, हे नाही होऊ शकत असं.
अरे पण होऊ द्या ना. तसं दाताने सांगितलं आबाळाला गाठायचं आलं, लगेच त्यांनी आबाळाला गाठायचं संघटना आहे, त्या संघटनेतच काय करायचं ते करा, सगळेजण मिळून बसून नंबर झाला, सगळ्यांना सांगा की हे नाही असं नाही असं, सगळ्यांना सांगा की हे नाही असं नाही असं, निशब्द देतो तुम्हाला, याच्या पुढे कुठलाही होणार नाही वादविवाद होणार नाही, कुठलाही होणार नाही वादविवाद होणार नाही.
आहे ही जुनी हे नाही होऊ शकत असं. आहे ही जुनी संघटना आहे, त्या संघटनेतच काय करायचं ते करा, सगळेजण मिळून बसून असं. पण आपली महाराष्ट्र केसरी जोरात होणारी होणार पण आपली महाराष्ट्र केसरी जोरात होणारी याच्या पुढे निशब्द तुम्हाला याच्या पुढे कुठलाही दादा नाही वादविवाद होणार नाही. सर्व तुमच्या दादा कर्जत जामखेड तुमच्या पाठीशी सर्व तुमच्या म्हणजे असा मला अभिमान वाटतो की एक आमदारांच्या पाठीमागे एवढे लोकसंख्या, की एक आमदारांच्या पाठीमागे एवढे लोकसंख्या, आज एक उन्हात सुद्धा पूजनासाठी एवढे उपस्थित राहिला, त्याबद्दल त्यांचे पण मनापासून आभार मानतो आणि पुढच्या येणाऱ्या सगळ्या तुमच्या कार्यक्रमाला पुढच्या येणाऱ्या सगळ्या तुमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो.
आणि कर्जत तुमच्या पाठीशी उभा आहे आणि खरोखरच कर्जत जामखेड तुमच्या पाठीशी उभा आहे. आणि खरोखरच म्हणजे असा मला अभिमान वाटतो आज एक भूमिपूजनासाठी एवढं उपस्थित राहिला, आज एक भूमिपूजनासाठी उभा आहे, त्याबद्दल मी त्यांचे पण मनापासून उभा आहेत त्याबद्दल मी त्यांचे पण मनापासून आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काकासाहेब.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा कार्यक्रम आदरणीय दादांचं भाषण झाल्याच्या नंतर येथील सर्वांना नाश्ता दिला जाईल.
धन्यवाद काकासाहेब. हा कार्यक्रम आदरणीय दादांचं भाषण झाल्याच्या नंतर येथील सर्वांना नाश्ता दिला जाईल.
आता सर्व राज्यामध्ये देशामध्ये क्रमांक एक ची स्पर्धा राज्यामध्ये देशामध्ये पदाधिकारी कार्यकर्ते सर्वपक्षीय इथं सगळे पदाधिकारी कार्यकर्ते सर्वपक्षीय राज्यामध्ये देशामध्ये एक नंबर व्हावी, दोन्ही हात वरती करा राज्यामध्ये देशामध्ये एक नंबर व्हावी, दोन्ही हात वरती करा जरा.
आता सर्व राज्यामध्ये इथं सगळे क्रमांक एक स्पर्धा होईल. सगळे जरा हात वरती करून सांगा कोणाकोणाला वाटतं हे राजाला उपस्थित आहे. जरा हात वरती करून सांगा कोणाकोणाला वाटतं हे दोन्ही हात सगळं ज्यांना वाटतंय जरा टाळ्या वाजून द्या त्यांच्या मागे पाणी.
दोन्ही हात सगळे ज्यांना वाटतंय जरा.
बजरंग बली हनुमान की, बजरंग बली हनुमान की.
आदरणीय आमदार रोहित यांना विनंती आहे आपण दर्शन करावं.
धन्यवाद. आणि यानंतर आदरणीय आमदार रोहित कुमार पवार यांना विनंती आहे, आपण दर्शन करावं.
आज आपल्या
आज आपल्या
संत श्री गोंधळ महाराजांच्या विचाराने पावन झालेल्या भूमीमध्ये गोंधळ महाराजांच्या विचाराने पावन झालेल्या भूमीमध्ये सहासष्टव्या महाराष्ट्र केसरी सहासष्टव्या महाराष्ट्र केसरी
संत श्री सहासष्ट स्पर्धा
जी सव्वीस तारखेला सुरू होत आहे, तीस तीस तारखेला त्याची सव्वीस तारखेला सुरू होत आहे, तीस तीस तारखेला त्याची फायनल आहे.
स्पर्धा जी फायनल आहे, त्या स्पर्धेला लागणारी पावन भूमी, त्या स्पर्धेला लागणारी पावन भूमी व तसंच त्याला लागणारं स्टेज व तसंच त्याला लागणारं याचा आज भूमिपूजन सोहळा याचा आज भूमिपूजन सोहळा
ती माती ती माती स्टेज आणि त्या सोहळ्याच्या निमित्ताने
आणि त्या सोहळ्याच्या निमित्ताने
इथं उपस्थित असणारे ज्यांनी इथं उपस्थित असणारे ज्यांनी कुस्तीच्या माध्यमातून कष्टाच्या कुस्तीच्या माध्यमातून कष्टाच्या त्यांचं नाव माध्यमातून त्यांचं नाव
माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये केलं
या महाराष्ट्रामध्ये आणि ज्यांनी आत्ताच आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं असे आणि ज्यांनी आत्ताच आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं असे काकासाहेबजी पवार,
केलं पैलवान पैलवान
काकासाहेबजी पवार, हिंद केसरी पैलवान हिंद केसरी पैलवान बराटे अमोलजी, त्याच्याच बरोबर इथं आवर्जून उपस्थित असणारे त्याच्याच बरोबर इथं आवर्जून उपस्थित असणारे ढाकणे श्री प्रताप काका ढाकणे, महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड, केसरी पैलवान पंच कमिटी श्री पंच कमिटी यादव, श्री पंच कमिटी यादव, पैलवान नवनाथजी दमाड, पैलवान नवनाथजी दमाड,
अमोलजी बराटे, श्री प्रताप काका त्याच्याच बरोबर त्याच्याच बरोबर महाराष्ट्र दत्ताभाऊ गायकवाड, पंच पंच कमिटी जिल्हा अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष
आपल्या या संघाचे आपल्या या संघाचे पैलवान वैभवजी लांडगे असे पैलवान वैभवजी लांडगे बरुटे, पैलवान संभाजी नितीनजी निंबाळकर बरुटे, पैलवान नितीनजी निंबाळकर,
असे पैलवान संभाजीभाऊ पैलवान भाऊ पैलवान शिंदे, तसंच पंकज भाऊ
पैलवान शिंदे, तसंच श्री गावडे गुरुजी उपस्थित असणारे सर्वच श्री गावडे गुरुजी उपस्थित असणारे सर्वच पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी आलेले आहेत.
पंकज भाऊ मान्यवर जे आपल्या या मान्यवर त्याच्याच बरोबर इथं उपस्थित असणारे त्याच्याच बरोबर इथं उपस्थित असणारे आपल्या
आपल्या या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या दोन्ही तालुक्याचे सर्व पैलवान पदाधिकारी कार्यकर्ते, दोन्ही तालुक्याचे सर्व पैलवान पदाधिकारी कार्यकर्ते
व ही स्पर्धा इथं व ही स्पर्धा इथं
चांगल्या पद्धतीने व्हावी, चांगल्या पद्धतीने व्हावी
आणि ती होत असताना नियोजनामध्ये आणि ती होत असताना नियोजनामध्ये सर्वांनीच लक्ष घातलेलं आहे.
सर्वांनीच लक्ष घातलेलं आहे. पण काही ठराविक नावं या ठिकाणी घेतो, जे आतापर्यंत नावं या ठिकाणी घेतो पुढाकार घेत आलेले आहेत आणि त्यांना नक्कीच येत्या काळामध्ये ताकद देण्यासाठी दोन्ही तालुक्याचे सर्वच पैलवान हे दोन्ही तालुक्याचे सर्वच पैलवान ऋषिकेशजी दांडे, अतुलजी दांडे, काकासाहेबजी दांडे, अतुलजी दांडे, पप्पूभाऊ शहाणे, गणेशजी शेळके, सचिनजी दरेकर, गणेशजी शेळके, सचिनजी दरेकर, त्याच्याचबरोबर इथं शामभाऊ आहेत, आसबे भाऊ आहेत, हे सुद्धा नक्कीच येत्या काळामध्ये याला अजून जास्त ताकद देतील पदाधिकारी कार्यकर्ते, जास्त ताकद देतील पदाधिकारी कार्यकर्ते.
पण काही ठराविक जे आतापर्यंत पुढाकार घेत आलेले आहेत आणि त्यांना नक्कीच येत्या काळामध्ये ताकद देण्यासाठी जुटतील अशी अपेक्षा पैलवान हे जुटतील अशी अपेक्षा पैलवान ऋषिकेशजी शेळके, काकासाहेबजी शेळके, पप्पूभाऊ शहाणे, त्याच्याचबरोबर इथं दोन्ही तालुक्याचे सर्व पैलवान उपस्थित आहेत, नाना आहेत, दोन्ही तालुक्याचे सर्व पैलवान उपस्थित आहेत, नाना आहेत, शामभाऊ आहेत, आसबे भाऊ आहेत, हे सुद्धा नक्कीच येत्या काळामध्ये याला अजून
काही दिवसांपूर्वी अहिल्यानगरमध्ये काही दिवसांपूर्वी अहिल्यानगरमध्ये दुसरी जी संघटना आहे जी दोन वर्षापूर्वी स्थापन झाली, दुसरी जी संघटना आहे जी दोन वर्षापूर्वी स्थापन झाली
त्या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरी स्पर्धा
त्या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरी स्पर्धा शहरामध्ये तिथं घेण्यात आली.
ही अहिल्यानगर
ही अहिल्यानगर शहरामध्ये तिथं घेण्यात आली.
टीव्हीवर आपण सर्वजण टीव्हीवर आपण सर्वजण त्या स्पर्धेकडे त्याच्यातच
त्या स्पर्धेकडे बघत होतो, स्पर्धेमध्ये काय चाललंय हे बघत होतो, बघत होतो स्पर्धेमध्ये काय चाललंय हे बघत होतो. काही निर्णय असे घेतले गेले, काही निर्णय असे घेतले गेले वर प्रेम करणारे सर्व मान्यवर वर प्रेम करणारे सर्व मान्यवर ते पटले नाही.
त्याच्यातच जे कुस्ती जे कुस्ती या महाराष्ट्रातले आहेत त्यांना
या महाराष्ट्रातले आहेत त्यांना ते पटले नाही.
या लोकांनी सुद्धा आपलं अख्खं आयुष्य वेचलं या कुस्तीसाठी आणि त्याच्या मान सन्मानासाठी त्यांना ते पटलं नाही, मीडियाला पटलं नाही,
या लोकांनी सुद्धा आपलं अख्खं आयुष्य वेचलं या कुस्तीसाठी आणि त्याच्या मान सन्मानासाठी त्यांना ते पटलं नाही, मीडियाला पटलं नाही
कुठंतरी एक चर्चा सुरू झाली, कुठंतरी एक चर्चा सुरू झाली
की त्या कुस्ती स्पर्धेमध्ये की त्या ज्या स्पर्धेचं नाव अतिशय महत्वाचं आहे, ज्या स्पर्धेचं नाव अतिशय महत्वाचं आहे, अशा चिटिंग झाली आणि काही लोकांना फक्त जिंकवण्यासाठी निकाल चुकीच्या पद्धतीने देण्यात आलं, हे अख्ख्या महाराष्ट्राने ते बघितलं.
कुस्ती स्पर्धेमध्ये अशा चिटिंग झाली आणि काही लोकांना फक्त जिंकवण्यासाठी काही नियमाचं उल्लंघन झालं, काही नियमाचं उल्लंघन झालं, निकाल चुकीच्या पद्धतीने देण्यात आलं. हे अख्ख्या महाराष्ट्राने ते बघितलं.
जसं महाराष्ट्र बघत होता तसं मी सुद्धा, जसं महाराष्ट्र बघत होता तसं मी सुद्धा
कुस्तीचा आणि कुस्तीवर प्रेम करणारे कार्यकर्ता म्हणून त्या कुस्तीकडे त्या निकालाकडे बघत होतो, आणि बघितल्यानंतर मला खूप वाईट वाटलं
कुस्तीचा आणि कुस्तीवर प्रेम करणारे कार्यकर्ता म्हणून त्या कुस्तीकडे त्या निकालाकडे बघत होतो. आणि बघितल्यानंतर मला खूप त्यानंतर अनेक फोन एकामेकाला सुरू झाले, त्यानंतर अनेक फोन एकामेकाला सुरू झाले दिला, हा चुकीच्या पद्धतीने निकाल दिला, हा चुकीच्या पद्धतीने दिला.
वाईट वाटलं की जो निर्णय दिला निकाल की जो निर्णय दिला निकाल स्टेजवर
पैलवानांची कुस्ती बघताच येत नव्हती, कारण का त्याच्या आजूबाजूला पैलवानांची कुस्ती बघताच येत नव्हती, कारण का त्याच्या आजूबाजूला नेते बसले होते, राजकीय लोक त्या ठिकाणी उपस्थित.
स्टेजवर पैलवानांची नेते बसले होते, राजकीय लोक त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यामुळे निकाल काय पद्धतीचा दिला गेला तिथे असताना लोकांना तो दिसला सुद्धा नाही, आणि मग ही चर्चा जशी वाढत गेली तसंच आणि मग ही चर्चा जशी वाढत गेली तसंच आपल्या तालुक्यामध्ये
त्यामुळे निकाल काय पद्धतीचा दिला गेला तिथे असताना लोकांना तो दिसला सुद्धा नाही. आपल्या तालुक्यामध्ये दांडेवाडीमध्ये मी बसलो होतो, तिथं सर्व पैलवान आले. दांडेवाडीमध्ये मी बसलो होतो, तिथं सर्व पैलवान आले.
त्यांचे आणि
आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे फोन चालू होते, त्यांचे आणि आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे फोन चालू होते.
आणि तिथं चर्चा सुरू झाली
किंवा अशा पद्धतीने अन्याय होत असेल तर आपल्या या पवित्र भूमीमध्ये
आणि तिथं चर्चा सुरू झाली किंवा अशा पद्धतीने अन्याय होत असेल तर आपल्या या पवित्र भूमीमध्ये जी भूमी कधीही अन्याय सहन करत नाही, आपल्या अशा कर्जत जामखेडच्या भूमीमध्ये आपण सुद्धा परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरी आणि मग लगेचच तिथं सोशल मीडियावर आणि मग लगेच तिथं सोशल मीडियावर व्यक्तिगत व्यक्त करतो, कधी सोशल मीडिया व्यक्त करतो, सोशल मीडिया झाल्यानंतर ते टीव्हीला सोशल मीडिया व्यक्त करतो, सोशल मीडिया झाल्यानंतर ते टीव्हीला घेतलं.
जी भूमी कधीही अन्याय सहन करत नाही, आपल्या अशा कर्जत जामखेडच्या भूमीमध्ये आपण सुद्धा परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरी घ्यावी अशी चर्चा तिथं सुरू झाली. घ्यावी अशी चर्चा तिथं सुरू झाली. आपण कधी कधी आपण कधी कधी व्यक्तिगत व्यक्त करतो, कधी सोशल आणि आपल्या सर्वांच्या वतीने इथं आणि नागरिक कर्जत जामखेडचा तो कुठलाही नागरिक कर्जत जामखेडचा तो कुठल्या विचाराचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे वतीने पैलवानकीवर प्रेम वतीने पैलवानकीवर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांच्या
असणारा प्रत्येक आपल्या सर्वांच्या वतीने म्हणजे इथं असणारा तो कुठल्या विचाराचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, असं न बघता आपण प्रत्येक व्यक्तीच्या असं न बघता आपण प्रत्येक व्यक्तीच्या प्रेम करणाऱ्या सर्व लोकांच्या वतीने, इथं असणाऱ्या मातीमध्ये कणाकणामध्ये न्याय आहे, आणि त्या न्यायाच्या भूमिकेतून न्याय आहे.
इथं असणाऱ्या मातीमध्ये कणाकणामध्ये आणि त्या न्यायाच्या भूमिकेतून इच्छा व्यक्त केली, जर दुसरीकडे कुठे अन्याय होत असेल तर आमच्या या भूमीमध्ये अन्याय होणार नाही आणि आम्ही इथं महाराष्ट्र केसरी घेण्यासाठी इच्छुक आहोत.
मी तुमच्या सर्वांचा लोकप्रतिनिधी म्हणून, मी तुमच्या सर्वांचा लोकप्रतिनिधी म्हणून इच्छा व्यक्त केली, जर दुसरीकडे कुठे अन्याय होत असेल तर आमच्या या भूमीमध्ये अन्याय होणार नाही आणि आम्ही इथं महाराष्ट्र केसरी घेण्यासाठी इच्छुक आहोत.
मी तुमच्या सर्वांच्या वतीने इथं असणाऱ्या सर्व पदाधिकारी जे आपल्या परिषदेचे आहेत, इथं असणाऱ्या सर्व पदाधिकारी जे आपल्या परिषदेचे आहेत, माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याने तुमच्या सगळ्यांच्या वतीने, महाराष्ट्र वतीने इथं मी इच्छा व्यक्त केली महाराष्ट्र केसरीची, तुम्ही ती मान्य केली यासाठी मी मनापासून आपले आभार व्यक्त तुम्ही ती मान्य केली यासाठी मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो.
मी तुमच्या सर्वांच्या वतीने त्यांचे मी आभार व्यक्त करतो, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याने तुमच्या सगळ्यांच्या वतीने महाराष्ट्रा वतीने इथं मी इच्छा व्यक्त केली महाराष्ट्र केसरीची, ही स्पर्धा होणार आहे,
पण याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं तिथं राजकारण करणार, पण याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं
ही स्पर्धा होणार आहे, नाही.
तुम्ही जर बघितलं असेल, मी तुम्ही जर बघितलं असेल, मी स्वतः आपण आयोजन करतो,
तिथं राजकारण करणार नाही. स्वतः आयोजक म्हणून तुमच्या सर्वांच्या वतीने, आयोजक म्हणून तुमच्या सर्वांच्या वतीने, पण या स्पर्धेचं नियोजन हे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद करत आहे.
आपण आयोजन करतो, पण या स्पर्धेचं नियोजन हे आयोजनाचं काम काय असतं, तिथं जे काही नियोजन लागतं, ज्याला मग बसण्याची व्यवस्था असेल, त्याच्याबरोबर जो तिथं सॉफ्टवेअर लागतात, जे काय गोष्टी लागतात तिथं जे देणं असेल, पैलवान इथं आला आल्यानंतर राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, सर्व पंचांची व्यवस्था, हे सगळं जे आयोजन असतं ते आपल्याला करावं लागतं.
महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद करत आहे. आयोजनाचं काम काय असतं, तिथं जे काही नियोजन लागतं, ज्याला मग बसण्याची व्यवस्था असेल, त्याच्याबरोबर जो तिथं सॉफ्टवेअर लागतात, जे काही गोष्टी लागतात तिथं जे देणं असेल, पैलवान इथं आला आल्यानंतर राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, सर्व पंचांची व्यवस्था, हे सगळं जे आयोजन असतं ते आपल्याला करावं लागतं, ते त्या ठिकाणी आपण करतोय.
ते त्या ठिकाणी आपण करतोय. पण नियोजन
पण नियोजन
म्हणजे त्याच्यामध्ये नियम असतात, नियम काय असावे, एखादी कुस्ती कशा पद्धतीने घ्यावी, एखादी कुस्ती कशा पद्धतीने घ्यावी, पंच कोण असावे, त्याच्याच बरोबर तिथं कुठेही अन्याय होऊ नये यासाठी पारदर्शक पद्धतीची सिस्टम काय असावी, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन कोण करत असेल तर हे परिषद करत आहे, कुस्तीतले सर्व मान्यवर त्या ठिकाणी करत आहेत.
म्हणजे त्याच्यामध्ये नियम असतात, नियम काय असावे, पंच कोण असावे, त्याच्याच बरोबर तिथं कुठेही अन्याय होऊ नये यासाठी पारदर्शक, पद्धतीची सिस्टम काय असावी, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन कोण करत असेल तर हे परिषद करत आहेत. हे कुस्तीतले सर्व मान्यवर त्या ठिकाणी करत आहेत. तर मला असं वाटतं की आपण जर आयोजन करत असू तर मला असं वाटतं की आपण जर आयोजन करत असू त्यामुळे मला असं वाटतं की आपण सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यायची जरूरत आहे.
हे तुमच्या सर्वांच्या वतीने आहे, हे तुमच्या सर्वांच्या वतीने आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यायची जरूरत आहे.
सगळ्यांनाच कुस्ती आले पाहिजे असं मला वाटत नाही. मी कुस्तीवर प्रेम करतो पण कुस्ती मला जमते असं नाही.
सगळ्यांनाच कुस्ती आले पाहिजे असं मला वाटत नाही, मी कुस्तीवर प्रेम करतो, राजकीय कुस्ती आपण तर बऱ्याच सगळेच जण त्या ठिकाणी खेळत असतो, त्यामुळे कुस्ती साठी कर्जत जामखेडचे सर्व नागरिक म्हणून, सर्व पदाधिकारी म्हणून, जे काही आपल्याला जमेल, त्या त्या पद्धतीने या नियोजनामध्ये आपण त्या त्या पद्धतीने या नियोजनामध्ये आपण लक्ष घालावं असं विनंती करतो.
पण कुस्ती मला जमते असं नाही. राजकीय कुस्ती आपण तर बऱ्याच सगळेच जण त्या ठिकाणी खेळत असतो. त्यामुळे कुस्ती साठी कर्जत जामखेडचे सर्व नागरिक म्हणून, सर्व पदाधिकारी म्हणून जे काही आपल्याला जमेल लक्ष घालावं असं विनंती करतो. मी जी नावं इथं घेतली मी जी नावं इथं घेतली, हा कार्यक्रम झाल्यानंतर हे सर्व पैलवान इथं उपस्थित आहेत.
ज्याच्यामध्ये सर्व पैलवान आहेत इथंच, ज्याच्यामध्ये सर्व पैलवान आहेत इथंच, त्यामुळे तुमच्यातल्या ज्या ज्या लोकांना जी जी काही
हा कार्यक्रम झाल्यानंतर हे सर्व पैलवान इथं
उपस्थित आहेत.
जबाबदारी असेल, जसं की काही पैलवान आल्यानंतर राहण्याची व्यवस्था आपण करत आहोत, त्याची जबाबदारी कोणाला घ्यायची असेल म्हणजे मी खर्चाचा विषय घेत नाही, पण तिथलं नियोजन कोणाला काय अडचण आली, कशी आली, काय बघायचं असेल तर त्याची जबाबदारी घ्यावी.
त्यामुळे तुमच्यातल्या ज्या ज्या लोकांना जी जी काही जबाबदारी असेल, जसं की काही पैलवान आल्यानंतर राहण्याची व्यवस्था आपण करत आहोत, त्याची जबाबदारी कोणाला घ्यायची असेल म्हणजे मी खर्चाचा विषय घेत नाही, पण तिथलं नियोजन कोणाला काय अडचण आली, कशी आली, काय बघायचं असेल तर त्याची जबाबदारी घ्यावी.
जेवण नीट मिळतंय, वेळेवर मिळतं का नाही त्याची जबाबदारी घ्यावी.
जेवण नीट मिळतंय, वेळेवर मिळतंय का नाही त्याची जबाबदारी घ्यावी.
स्टेजवर लोकल लेवलला एक स्टेज आपण वेगळं केलेलं आहे, त्याच्यावर कोणाला पाठवायचं कोणाला पाठवायचं नाही, आपण भेदभाव नाही करत, पण आपण प्रयत्न करत आहोत की त्या व्यासपीठावर पैलवानगी क्षेत्रात लोक असावेत.
स्टेजवर लोकल लेवलला एक स्टेज आपण वेगळं केलेलं आहे, त्याच्यावर कोणाला पाठवायचं कोणाला पाठवायचं नाही, आपण भेदभाव नाही करत, पण आपण प्रयत्न करत आहोत की त्या व्यासपीठावर पैलवानगी क्षेत्रात लोक असावेत.
मग तिथलं नियोजन बॅरिकेड लावलेले आहेत, बॅरिकेडच्या आत तुम्ही जाऊ नये असं काहीतरी नियम लावलेले आहेत, बॅरिकेडच्या आत तुम्ही जाऊ नये असं काहीतरी नियम स्वयंसेवक म्हणून नाही तर व्हॉलेंटिअर म्हणून सुद्धा पुढाकार घेण्याची जरूरत आहे.
मग तिथलं नियोजन बॅरिकेड हे आपल्या परिषदेचे आहेत, तर मग आपण जे आपल्या परिषदेचे आहेत, तर मग आपण स्वयंसेवक म्हणून नाही तर व्हॉलेंटिअर म्हणून सुद्धा पुढाकार घेण्याची जरूरत आहे.
जे जे काय आपल्याला करता येईल ते तुम्ही करावं.
तुम्ही जर बघितलं असेल तर या नियोजनामध्ये आयोजनामध्ये हे सर्व पैलवानच तिथं करत आहेत.
जे जे काय आपल्याला करता येईल ते तुम्ही करावं. तुम्ही जर बघितलं असेल तर या नियोजनामध्ये आयोजनामध्ये हे सर्व पैलवानच तिथं करत आहे.
मी स्वतः फक्त पाठिंबा देण्यासाठी कुठं काय अडचण आली तर तिथं आहे.
मी स्वतः फक्त पाठिंबा देण्यासाठी कुठं काय अडचण आली तर तिथं आहे.
त्यामुळे आपल्याला मी प्रश्न करतो, महाराष्ट्रातल्या समा तमाम कुस्तीवर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांच्या वतीने, कर्जत जामखेडमध्ये लोकांच्या वतीने, कर्जत जामखेडमध्ये जर ही कुस्ती आहे, आपण आयोजन करत आहोत, हे आपलंच असल्यासारखं आपण सर्वजण मिळून हे करणार आहोत का?
त्यामुळे आपल्याला मी प्रश्न करतो, महाराष्ट्रातल्या समा तमाम कुस्तीवर प्रेम करणाऱ्या सर्व जर ही कुस्ती तिथं होणार असेल तर आपण ही आपली कुस्ती तिथं होणार असेल तर आपण ही आपली कुस्ती आहे, आपण आयोजन करत आहोत, हे आपलंच असल्यासारखं आपण सर्वजण मिळून हे करणार आहोत का?
तर तुम्ही आपण सर्वजण मिळून ही जबाबदारी घेत असो तर मला असं वाटतं की जी जी काय जबाबदारी आपण सर्वजण आपापल्यामध्ये वाटून घेऊ, त्या पद्धतीने तिथं काम करावं.
तुम्ही आपण सर्वजण मिळून ही जबाबदारी घेत असो तर मला असं वाटतं की जी जी काय जबाबदारी आपण सर्वजण आपापल्यामध्ये वाटून घेऊ, त्या पद्धतीने तिथं काम करा.
माझा सोशल मीडियावर फोटो जर तुम्ही बघितले, तर आपण मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय, विनंती केली की तुम्ही इथं मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय, विनंती केली की तुम्ही इथं कार्यक्रमाला यावं.
माझा सोशल मीडियावर फोटो जर तुम्ही बघितले तर आपण कार्यक्रमाला यावं दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, अध्यक्ष असतील, त्याच्याच बरोबर अध्यक्ष असतील, त्याच्याच बरोबर सभापतींना दिलेला आहे.
दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, सभापत्यांना सुद्धा त्या ठिकाणी मी पत्र लिहिलेलं आहे, सभापत्यांना सुद्धा त्या ठिकाणी मी पत्र लिहिलेलं आहे, ते आम्ही म्हणतो राजकारण जिथं करायचं तिथं आम्ही राजकारण करू, पण जिथं राजकारण नको अशी आमची प्रामाणिक भूमिका आहे तिथं आम्ही सुद्धा पुढाकार घेत असतो.
मला सांगायचं एवढंच आहे, सभापतींना दिलेला आहे. मला सांगायचं एवढंच आहे, ते आम्ही म्हणतो राजकारण जिथं करायचं तिथं आम्ही राजकारण करू, पण जिथं राजकारण नको अशी आमची प्रामाणिक भूमिका आहे तिथं आम्ही सुद्धा पुढाकार घेत असतो.
मनात असेल नसेल तरी सुद्धा तिथं जाऊ, कुस्तीकरांच्या वतीने कुस्तीवर आणि खेळावर प्रेम असणाऱ्या लोकांच्या वतीने कुस्तीवर आणि खेळावर प्रेम असणाऱ्या लोकांच्या वतीने आम्ही राजकारण करत नाही हे दाखवण्यासाठी, ते मनापासून दाखवण्यासाठी आम्ही विरोधकाकडे जाऊन सुद्धा त्यांना भेटलेलो आहे.
मनात असेल नसेल तरी सुद्धा तिथं जाऊ. कुस्तीकरांच्या वतीने आम्ही राजकारण करत नाही हे दाखवण्यासाठी, ते मनापासून दाखवण्यासाठी आम्ही विरोधकाकडे जाऊन सुद्धा त्यांना भेटलेलो आहे. प्रत्येक आमदारांना आपण पत्र लिहिलंय, आपल्या पक्षाचे असो विचाराचे असो नाही, आपल्या पक्षाचे असो विचाराचे असो नाही, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा भेदभाव इथं केला नाही.
प्रत्येक आमदारांना आपण पत्र लिहिलंय, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा भेदभाव इथं केला नाही. पण एक तुम्हाला सांगतो, सगळेच नाही, पण एक तुम्हाला सांगतो, सगळेच नाही, पण ठराविक लोक प्रयत्न करत आहेत की या परिषदेच्या माध्यमातून कर्जत या भूमीमध्ये जी ही स्पर्धा होणार आहे ती स्पर्धा होऊ नये यासाठी बरेच लोक पैलवानांना फोन करतायत, पंचांना फोन करतायत.
पण ठराविक लोक सगळेच आहेत की या परिषदेच्या माध्यमातून कर्जत या भूमीमध्ये जी ही स्पर्धा होणार आहे ती स्पर्धा होऊ नये, यासाठी बरेच लोक पैलवानांना फोन करतायत, पंचांना फोन करतायत. म्हणजे आम्ही भेदभाव कुठे करत नाही. जेव्हा अहिल्यानगर शहरामध्ये जेव्हा त्या संघटनेकडनं म्हणजे दोन वर्षापूर्वीची संघटना संघटनेकडनं म्हणजे दोन वर्षापूर्वीची संघटना परिषदेच्या जे परिषदेचं आहे ते तुम्ही तिथं वापर करता, पण परिषदेमधून कुणीही आणि आपण सुद्धा कोणत्याही प्रकारचं राजकारण त्या
म्हणजे आम्ही भेदभाव कुठे करत नाही. जेव्हा अहिल्यानगर शहरामध्ये संघटना परिषदेच्या संघ जे काही महाराष्ट्र केसरीचं नाव संघ जे काही महाराष्ट्र केसरीचं नाव जे परिषदेचं आहे ते तुम्ही तिथं वापर करता, पण परिषदेमधून कुणीही आणि आपण सुद्धा कुठल्याही प्रकारचं राजकारण त्या ठिकाणी केलं नाही, पण ठराविक लोक जर राजकारण करत असले तर मला असं वाटतं ते योग्य नाही.
पण तर मला असं वाटतं ते योग्य नाही. त्या बाबतीत त्यांनी राजकारण बाजूला ठेवून या व्यासपीठावर ज्याला कोणाला घ्यायचंय त्यांनी त्या ठिकाणी यावं.
त्या बाबतीत त्यांनी राजकारण बाजूला ठेवून या व्यासपीठावर ज्याला कोणाला घ्यायचंय त्यांनी त्या ठिकाणी यावं.
या परिषदेमध्ये सुद्धा सर्व विचाराचे, सर्व पक्षाचे लोक आहेत आणि आज प्रामाणिकपणे त्या ठिकाणी ते काम करत आहेत आणि आपल्या जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत कुस्तीचे, ते खरं तर येत होते आले पण असतील, ते खरं तर येत होते आले पण असतील.
या परिषदेमध्ये सुद्धा सर्व विचाराचे, सर्व पक्षाचे लोक आहेत आणि आज प्रामाणिकपणे त्या ठिकाणी ते काम करत आहेत. आपल्या जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत कुस्तीचे वैभवराव लांडगे, वैभवराव लांडगे,
त्यांचे कार्य चांगले, ते पुढाकार घेतात, ते काय त्यांचे कार्य चांगले, ते पुढाकार घेतात, ते काय आपल्या पक्षाचे नाही तर आपल्या विचाराचे नसले तरी ते कुस्तीवर प्रेम करतात आणि ते कुस्तीवर प्रेम करतात, आम्ही सुद्धा कुस्तीवर प्रेम करतात.
आपल्या पक्षाचे नाही तर आपल्या विचाराचे नसले तरी ते कुस्तीवर प्रेम करतात आणि ते कुस्तीवर प्रेम करतात. आम्ही सुद्धा कुस्तीवर प्रेम करतात आणि प्रेम हे त्यांचं आमचं जे काय दुरावा होता विचाराचा, या कुस्तीच्या माध्यमातून त्या विचाराचा दुरावा या कुस्तीच्या माध्यमातून त्या विचाराचा दुरावा हा फक्त फक्त कुस्तीमुळे खेळामुळे तो कमी झालेला आहे.
आणि प्रेम हे त्यांचं आमचं जे काय दुरावा होता विचाराचा, हा फक्त फक्त कुस्तीमुळे आणि खेळामुळे तो कमी झालेला आहे. त्यामुळे प्रेम कशावर करतो हे महत्वाचं आहे. त्याच्यावर प्रेम मनापासून आपण प्रेम करत असतो, सगळे भेदभाव ठेवून फक्त ज्या गोष्टीवर प्रेम करतो म्हणजे कुस्तीवर प्रेम करतो, त्यासाठी हे सर्वजण एकत्रित आलेले, ती कुस्ती होणार.
त्यामुळे प्रेम कशावर करतो हे महत्वाचं आहे. त्याच्यावर प्रेम मनापासून आपण प्रेम करत असतो, सगळे कुस्तीवर फक्त ज्या गोष्टीवर प्रेम करतो म्हणजे कुस्तीवर प्रेम करतो त्यासाठी हे सर्वजण एकत्रित आलेले, ती कुस्ती होणार.
ही महाराष्ट्र केसरी जी आपल्या या पवित्र भूमीमध्ये होणार.
ही महाराष्ट्र केसरी जी आपल्या या पवित्र भूमीमध्ये होणार, आजपर्यंत ज्या ज्या कुस्त्या जिथे कुठं झाल्या असतील त्या सर्वात चांगली कुस्ती जर कुठं होणार असेल तर ती आपल्या या पवित्र भूमीमध्ये होणार आहे.
आजपर्यंत ज्या ज्या कुस्त्या जिथे कुठं झाल्या असतील त्या सर्वात चांगली कुस्ती जर कुठं होणार असेल तर ती आपल्या या पवित्र भूमीमध्ये होणार आहे. योगायोग बघा, हा योगायोग तसा सहसा येत नसतो.
योगायोग बघा, हा योगायोग तसा सहसा येत नसतो.
मी विनंती करत असतो एप्रिल मे मध्ये घ्यायची का कुस्ती थोडंसं बघा.
मी विनंती करत असतो, एप्रिल मे मध्ये घ्यायची का कुस्ती थोडंसं बघा.
पण परिषदेने सांगितलं मार्च अखेरीसपर्यंत आपलं कुस्ती घ्यावीच लागेल.
पण परिषदेने सांगितलं मार्च अखेरीसपर्यंत आपलं कुस्ती घ्यावीच लागेल.
म्हणलं ठीक आहे, आपण घेऊया. पण बघा आयुष्यभरात कोणाच्याही कधीही असं घडलं नव्हतं.
म्हणलं ठीक आहे, आपण घेऊया. पण बघा आयुष्यभरात कोणाच्याही कधीही असं घडलं नव्हतं.
संत श्रेष्ठ
श्री तुकाराम महाराजांच्या पादुका या भूमीमध्ये आजपर्यंत कधी आल्या नव्हत्या.
संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या पादुका या भूमीमध्ये आजपर्यंत कधी आल्या नव्हत्या.
त्या योगायोगाने तेवीस तारखेतील ते तीस तारखेपर्यंत म्हणजे याच महिन्याच्या वेळेस त्या पवित्र पादुका याच महिन्याच्या वेळेस त्या पवित्र पादुका या योगायोग बघा.
त्या योगायोगाने तेवीस तारखेतील ते तीस तारखेपर्यंत म्हणजे याच महिन्याच्या वेळेस त्या म्हणजे योगायोग भूमीमध्ये येणार आहेत.
शक्ती भक्तीबद्दल आपण नेहमी नेहमी तिथं बोलत आलेलो आहे.
म्हणजे योगायोग बघा, शक्ती भक्तीबद्दल आपण नेहमी नेहमी तिथं बोलत आलेलो आहे.
पण या भूमीमध्ये म्हणजे या भूमीमध्ये नक्कीच काहीतरी आहे.
पण या भूमीमध्ये म्हणजे या भूमीमध्ये नक्कीच काहीतरी आहे.
पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकरांचे तीनशेवी जयंती सुद्धा मे मध्ये होणार आहे.
पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकरांचे तीनशेवी जयंती सुद्धा मे मध्ये होणार आहे.
योगायोग बघा, या पवित्र भूमीमध्ये संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पवित्र पादुका येतात.
योगायोग बघा, या पवित्र भूमीमध्ये संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पवित्र पादुका येतात.
आणि त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नावाजली असणारी महाराष्ट्र केसरी सुद्धा याच भूमीमध्ये, त्याच वेळेस महाराष्ट्र केसरी सुद्धा याच भूमीमध्ये त्याच वेळेस तर याच्यासारखं भाग्य कुठलंही नाही.
आणि त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नावाजली असणारी महाराष्ट्र याच्यासारखं भाग्य कुठलंही नाही. त्यामुळे या आपल्या पवित्र भूमीमध्ये शक्ती भक्ती काय असते ही दाखवण्याची संधी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना आलेली आहे.
त्यामुळे या आपल्या पवित्र भूमीमध्ये शक्ती भक्ती काय असते ही दाखवण्याची संधी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना आलेली आहे.
त्यामुळे मला आपल्या सर्वांना विनंती करायची अनेक असे काही लोक इथं आहेत, विजू नाना आपले विजू काका आपले कुस्तीवर प्रेम करतात, ते इथं आलेले कुस्तीवर प्रेम करतात, ते इथं आलेले आणि इथं आलेले.
त्यामुळे मला आपल्या सर्वांना विनंती करायची अनेक असे काही लोक इथं आहेत, विजू काका तोरणमल इथं आलेले आहेत, म्हणजे त्यांनी सुद्धा विजू काका तोरणमल इथं आलेले आहेत, म्हणजे त्यांनी सुद्धा आणि इथं सुद्धा आपल्या बापू शेळके इथं सुद्धा आपल्या बापू शेळके इथं आलेले.
आता मी यांची नावं का घेतो, कुस्तीवर प्रेम करतात. आता मी यांची नावं का घेतो, कुस्तीवर प्रेम करतात.
आणि इथं सुद्धा तुम्ही जर बघितलं तर आपण कुठेही आणि इथं चिन्ह तिथं लावलेलं नाही, कारण का या खेळामध्ये राजकारण होऊ नये अशी आमच्या सगळ्यांची भावना आहे.
आणि इथं जर तुम्ही जर बघितलं तर आपण कुठेही, पक्षाचं चिन्ह तिथं लावलेलं नाही. कारण का या खेळामध्ये
आणि त्या ही स्पर्धा त्या ठिकाणी भावना आहे आणि या भावनेतून ही परिषदेचे अध्यक्ष पवार साहेब आहेत, त्याच्याच बरोबर बघितलं माझाही फोटो कुठे लावला जातो, रोहित पवार मित्र माझाही फोटो कुठे लावला जातो, रोहित पवार मित्र परिवाराच्या माध्यमातून इथलं नियोजन तिथं होत आहे, काही युवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, पण तरी सुद्धा ही जी स्पर्धा आहे, ही आपल्या सगळ्यांची स्पर्धा आहे.
ही स्पर्धा त्या ठिकाणी आणि या भावनेतून ही स्पर्धा त्या ठिकाणी चिन्ह सुद्धा दिसणार नाही. परिषदेचे अध्यक्ष पवार साहेब आहेत, त्याच्याच बरोबर इतर परिवाराच्या माध्यमातून इथलं नियोजन तिथं होत आहे, काही युवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पण तरी सुद्धा ही जी स्पर्धा आहे ही आपल्या सगळ्यांची स्पर्धा आहे. ही जी जागा आहे, ही जागा ज्यांनी दिली त्यांनी सहकार्य केलं, त्यांचा सुद्धा मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
ही जी जागा आहे, ही जागा ज्यांनी दिली त्यांनी सहकार्य केलं, त्यांचा सुद्धा मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
त्यांनी त्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला नाही.
त्यांनी त्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला नाही.
असे अनेक लोक आहेत, अनेक लोकांनी पुढाकार घेतला नाही.
असे अनेक लोक आहेत, अनेक लोकांनी पुढाकार घेतला नाही.
त्याच्याच बरोबर काही लोक जसे की आता मला आणि फक्त सोशल मीडियावर एक तो मेसेज बघून तुम्ही सर्वजण इथं आलात, हा कार्यक्रम होता तो मेसेज बघून तुम्ही सर्वजण इथं आलात.
त्याच्याच बरोबर काही लोक इथं हा कार्यक्रम मेसेज मेसेज आला इथं हा सर्व पैलवानांचे, सर्व कुस्ती प्रेमिकांचे, सर्व पैलवानांचे, सर्व कुस्ती प्रेमिकांचे विचाराला सक्षम आणि प्रामाणिकपणे पाठिंबा देणाऱ्या सर्व व्यक्तींचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
विचाराला सक्षम आणि प्रामाणिकपणे पाठिंबा देणाऱ्या सर्व व्यक्तींचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पण आता आजपासून तीस तारखेपर्यंत पण आता आजपासून तीस तारखेपर्यंत ही कुस्ती आपलीच कुस्ती आहे, त्यासाठी नियोजनामध्ये तुम्ही शेवटी एकवीस नंतर मी या ठिकाणी येणार आहे.
ही कुस्ती आपलीच कुस्ती आहे, त्यासाठी नियोजनामध्ये तुम्ही सर्वजण मनापासून सहभाग त्या ठिकाणी घ्या. तुम्ही सर्वजण मनापासून सहभाग त्या ठिकाणी घ्या. कारण शेवटी मी या ठिकाणी कार्यक्रम नाही.
शेवटी असणारच एकवीस नंतर मी या ठिकाणी येणार आहे. मी तर आतापर्यंत बऱ्यापैकी आपल्यातल्या काही लोकांना सवय लागली.
आतापर्यंत बऱ्यापैकी आपल्या काही लोकांना सवय लागली, आपोआप लोक येतात, आपलं सवय बसतात, आपोआप आपला मंडप तयार होतो, आपोआप सगळं होतं, आपला मंडप तयार होतो, आपोआप सगळं होतं, आपण काय करायचं फक्त जायचं बसायचं, असं अजिबात काय होणार नाही.
आतापर्यंत बऱ्यापैकी आपल्यातल्या काही लोकांना सवय लागली. आपोआप लोक येतात, आपलं आपोआप बसतात, आपोआप आपण काय करायचं फक्त जायचं बसायचं, असं अजिबात काय होणार नाही. हे सगळं तुम्हाला तिथं करावं लागणार आहे. आतापर्यंत जे काय केलं मला असं वाटतं की याच्या पुढे जे काय केलं मला असं वाटतं सर्वात बैठका घ्या, पुढाकार तिथं तुम्ही सर्वांनी घ्या.
हे सगळं तुम्हाला तिथं करावं लागणार आहे. आतापर्यंत तुम्हाला तिथं पुढाकार घेण्याची याच्या पुढे तुम्हाला तिथं पुढाकार घेण्याची सर्व बैठका घ्या, पुढाकार तिथं तुम्ही सर्वांनी घ्या.
या सगळ्या गोष्टी तिथं होत असताना सहकार्य करा. या सगळ्या गोष्टी तिथं होत असताना सहकार्य करा असा विश्वास त्या ठिकाणी माझ्यासारख्याला आहे.
सत्तेतले लोक सुद्धा या कार्यक्रमाला येतील, सत्तेतले लोक सुद्धा या कार्यक्रमाला येतील असा विश्वास या ठिकाणी मला येतील.
विरोधातले लोक सुद्धा या ठिकाणी माझ्यासारख्याला आहे.
महाराष्ट्रातले लोक सुद्धा या कार्यक्रमाला येतील.
हे मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो. महाराष्ट्रातले हे मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो. त्यानंतर तीस तारखेला आदरणीय पवार साहेब स्वतः आहेत, त्यानंतर तीस तारखेला आदरणीय पवार साहेब स्वतः आहेत, काही पदाधिकारी केले त्यातल्या काही लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, त्यांना हा कार्यक्रम अतिशय सुंदर लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, त्यांना हा कार्यक्रम अतिशय सुंदर होणार आहे.
काही पदाधिकारी जे सत्तेत आहेत ते सुद्धा पदाधिकारी जे सत्तेत आहेत ते सुद्धा त्यांना हा कार्यक्रम अतिशय सुंदर होणार आहे. त्याच्याचबरोबर काही जी दुसरी संघटना काही पैलवानांवर बंदी टाकली, मला तुम्ही सांगा, पैलवानांवर बंदी टाकली.
त्याच्याबरोबर त्या संघटनेने काही जी दुसरी संघटना आहे त्या संघटनेने काही गेले पंच्याहत्तर वर्ष, मला तुम्ही सांगा, गेले पंच्याहत्तर वर्ष ही जी परिषद आहे ही परिषद महाराष्ट्र केसरी घेत आलेली आहे.
ही जी परिषद आहे, ही परिषद महाराष्ट्र केसरी घेत आलेली आहे आणि एक संघटना ही दोन वर्षापूर्वी जन्म घेते.
आणि एक संघटना जी दोन वर्षापूर्वी जन्म घेते, आता तुम्हाला मला विचारायचंय की बाप मोठा का पोरग मोठं?
आता तुम्हाला मला विचारायचंय की बाप मोठा का पोरग मोठं? आता पासष्ट महाराष्ट्र केसरीच्या परिषदेने घेतलेला आहे, याच्यात थोडं राजकारण करून फक्त ते भीती दाखवण्याचा प्रयत्न करतायत, फक्त ते भीती दाखवण्याचा प्रयत्न करतायत, पण भीती दाखवत असले तरी त्यांना झिरो अधिकार आहे कोणावर त्या ठिकाणी बंदी घालण्याचा.
आता पासष्ट महाराष्ट्र केसरीच्या परिषदेने घेतलेला आहे. याच्यात थोडं राजकारण करून पण भीती दाखवत असले तरी त्यांना झिरो अधिकार आहे कोणावर त्या ठिकाणी बंदी घालण्याचा. हे मी तुम्हाला सर्वांना आश्वासित करतो. काही दिवसांपूर्वी केंद्रात सुप्रीम कोर्टात.
हे मी तुम्हाला सर्वांना आश्वासित करतो.
विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामकृष्ण हरी. काही सत्कार आहे हे निलेश भाऊ त्या ठिकाणी काही सत्कार आहे आणि त्यांचे सत्कार त्या ठिकाणी एवढा आणि त्यांचे सत्कार त्या ठिकाणी
रामकृष्ण आणि हे नीरज भाऊ त्या ठिकाणी घेतील आणि
आदरणीय बापूजी शेळके सभापती यांचा सन्मान केला जातोय. आदरणीय बापूजी शेळके आदरणीय पैलवान बबनदादा काशीद वस्ताद आहेत. आदरणीय पैलवान बबनदादा काशीद वस्ताद आहेत. त्या ठिकाणी केला जाईल. केसरी यांचा आगमन झाले, त्यांचा सन्मान यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. मामा धनवडे यांना बापू शेळके यांचा सन्मान करण्यासाठी यावं. मामा धनवडे शरदजी शिंदे त्यांना विनंती आहे सन्मान करण्यासाठी पुढे यावं. शरदजी शिंदे त्यांना विनंती आहे सन्मान करण्यासाठी पुढे यावं. यांचा सन्मान केला जाईल.
महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेतील पदाधिकारी जामखेडहून आलेले सर्व पैलवान मंडळी, पदाधिकारी, कर्जत जामखेडहून आलेले यांचं मी पदाधिकारी, कर्जत तालुका कुस्तीगीर संघ यांचं मी आमदार रोहितदादा पवार, कर्जत तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीनं आमदार रोहितदादा पवार मित्र.